तर आपला methi malai thepla तयार झालेला आहे. असा थेपला तुम्ही कुठे बाहेर जात असाल प्रवासामध्ये खायला चटणीबरोबर सॉसबरोबर देऊ शकता किंवा डब्यावर पण देऊ शकता. तो तसाच नरम राहणार, अगदी संध्याकाळपर्यंत नरम राहील. इथे मी मेथीच्या परा ठेपल्यासाठी घेतलं आहे मेथी एक जुडी कापून धुवून कापून घेतलेली आहे. इथे थोडी कोथिंबीर घेतली आहे, आपला पातीचा कांदा थोडा घेतला आहे आणि थोडासा आपला कांदा. यामध्ये मी टाकणार आहे आलं लसूणची पेस्ट. तुम्ही नुसतं लसूण पण ठेचून टाकू शकता. मी घेणार आहे क्रीम. तुम्ही घरात दुधाची जी येते ती पण घेऊ शकता. यामध्ये मी बाहेरून अमूल क्रीम आणून टाकलेले आहे. तुम्हाला जर घरातली क्रीम मिळत असेल तर तीही घेऊ शकता. यामध्ये मी टाकते थोडंसं मीठ आपल्याला, कारण आपण चपातीचं पीठ टाकणार ना आणि मळणार आहे. थोडा गरम मसाला मी परत एकदा हे करते. आपण टाकून घेऊया थोडी हळद, घरचा लाल मसाला. तुम्हाला जर नसेल पाहिजे तर नाही टाकलं तरी चालेल. थोडं तेल, यामध्ये मावेल इतकं मी पीठ घेतलं आहे आणि पहिला मी मळून घेणार आहे. जर लागलं तरच पाणी टाकणार आहे. आपण आता हे सगळं मिश्रण मिक्स करूया पहिला. मलाईच्या बदली तुम्ही दूधही घेऊ शकता, पण मी यामध्ये मलाई टाकणार आहे. मी हे चांगलं मळून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, याप्रमाणे पीठ मळून घेतलंय. आता आपण याचे ठेपले बनवायला घेऊया. आता आपण जो आपला methi malai thepla आहे लाटून घेतला आहे. हा ना ठेपला तुम्ही चटणी बरोबर, सकाळी सॉस बरोबर, नाश्त्यासाठी किंवा डब्याला देऊ शकता. अगदी नरम राहणार. पराठा परत अजून एक लाटून तुम्हाला दाखवतो. असे सगळे पराठे करून मग तुम्हाला मी डिश सजवून दाखवतो.
तव्यावरती प-, चांगलं तेल लावून, बटर लावून किंवा मग तुम्हाला पाहिजे असेल तर घी लावून चांगले शेकून घ्या आणि गरमागरम सर्व करा. तर असा हा methi malai thepla तुम्ही पण करून बघा आणि आवडला असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट अवश्य करा आणि घंटीचं बटन अवश्य दाबा.